आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर शहरात एटीएम फोडून लाखोंची रोकड चोरी. अंबिकानगरातील घटना, पोलिसांची दोन पथके मध्य प्रदेशकडे रवाना. शहरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनला गॅस कटरच्या साहाय्यानं फोडून लाखो रुपयांची रोकड चोरून नेल्याची धाडसी घटना घडली आहे. ही घटना रात्री दोनच्या सुमारास घडल्याचं समोर आले असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासात एटीएम मशीनमधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे आढळले. काही चोरट्यांनी रोकड उचलून नेली तर काही रक्कम एटीएमच्या जवळच पडलेली असल्याचं पोलिसांना आढळले. या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचं स्पष्ट झालंय. सदर घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थ मध्य प्रदेशकडे रवाना झाला असून तपास सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान अ, शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका S B M S B आयच्या ए टी एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील क- काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.